मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे आणि जो प्रचंड व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये उद्धव ठाकरे यांना sharad pawar जवळजवळ हाकलून देत आहेत असं दिसतंय. आधी आपण हा व्हिडिओ बघूया आणि मग यावर खुमासदार चर्चा सुद्धा करूया. बघा हा व्हिडिओ.
आहे बाजूला जरा थोडा पलीकडे, आहे बाजूला जरा थोडा पलीकडे, आहे बाजूला जरा थोडा पलीकडे.
मित्रांनो, याच व्हिडिओचं एक पॉलिटिकल व्हर्जन सुद्धा आहे, ते पॉलिटिकल व्हर्जन सुद्धा बघून घ्या आणि थोडी मजा घ्या. हसा, आज मस्त एंटरटेनमेंट आहे तुमच्यासाठी, बिलकुल दिल खुलास हसा. पुन्हा बघा हा व्हिडिओ.
झुकणार नाही, वाकणार नाही.
आहे बाजूला जरा थोडा पलीकडे, आहे बाजूला जरा थोडा पलीकडे.
झुकणार नाही, वाकणार नाही. झुकले बी न वाकले बी आणि आता झोपाची पाळी आली. आता काय झुकाचं आणि वाकाचं राहिलंय.
मला नाही आबरू, मी कशाला घाबरू.
कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या असा कसा वाया गेलास तू.
मजा आली ना मित्रांनो? हा व्हिडिओ बघितल्यानंतर आहे ना सहज डोक्यामध्ये एक ओळ आली, उद्धवा झाला रे किती लाचार, उद्धवा झाला रे किती लाचार. MAHA PRAPANCHच्या एका प्रेक्षकाने MAHA PRAPANCHच्या एका विडंबन गीताच्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये लिहिली होती आणि आम्हाला सुचवलं होतं की या गाण्यावर सुद्धा एखादं छानसं विडंबन होऊ शकतं. नक्कीच यावर विडंबन होणार आहे आणि ते आम्ही तुमच्यासमोर लवकरच सादर करणार आहोत. मात्र उद्धव साहेबांची ही जी लाचारी आज आपण बघितली आहे त्यावर तुम्हाला काही कमेंट करायची असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. मित्रांनो, प्रश्न असा आहे की त्या खोलीमध्ये sharad pawar एकटे नव्हते, त्यांच्यासोबत समोरच्या खुर्चीवर आणखी एक व्यक्ती होती. ती व्यक्ती कोण असू शकेल बरं, जिच्या समोर उद्धव ठाकरे यांचा sharad pawar यांनी अपमान केला आणि सरळ सरळ त्यांना बाहेर जायला सांगितलं. उद्धव ठाकरे सुद्धा नम्रपणे बोलले, हो हो मी बाहेर थांबलोय साहेब, मी बाहेर थांबतो. अशी ती कोण व्यक्ती असेल जिच्या समोर उद्धव ठाकरेंशी बोलणं sharad pawar यांनी टाळलं किंवा त्या व्यक्तीचं आणि उद्धव ठाकरेंचं बोलणंच होऊ दिलं नाही? तुमचा अंदाज काय आहे? कोणीही असू शकतं, अदानी सुद्धा असू शकतात हो, कारण अगदी 2-3 महिन्यांपूर्वीच गौतम अदानी यांनी sharad pawar यांच्या विद्या प्रतिष्ठानला 25 कोटी रुपयांची देणगी दिली. या लोकांना ती देणगी चालते, मात्र हे ओरडणार काय की narendra modi हे गौतम अदानींचे मित्र आहेत आणि narendra modi आपल्या मित्रांसाठी सत्तेचा वापर करतात. याला चोराच्या उलट्या बोंबा म्हटलं जातं मित्रांनो. तर sharad pawar यांच्या समोर बसलेली ती व्यक्ती गौतम अडाणी असू शकेल का? इतकी अशी कोणती महत्वाची व्यक्ती होती जिच्या समोर उद्धव ठाकरे यांचा पाण उतारा sharad pawar यांनी केला की केवळ उद्धव ठाकरे यांचा अपमान करायचाच म्हणून समोर कोणीही बसलेलं असो हो, उद्धव ठाकरे यांना त्या खोलीतून हकलून लावणे एवढं एकच ध्येय sharad pawar यांचं होतं का? तुम्हाला याबाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही एक लिंक दिलेली आहे जी आमच्या हिंदी यूट्यूब चॅनल bharat प्रपंचची आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि आमचं हिंदी यूट्यूब चॅनल bharat प्रपंच सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. ज्यांच्या विरोधामध्ये आम्ही बोलतो त्यांच्या समर्थकांनी किंवा त्यांनी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला जर काही दगाफटका केला तर आपण bharat प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून संपर्कात राहूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.